गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. आपल्या बापदादांनी हे स्वप्न बघितलं आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्यावर सोपवली. मदत फाउंडेशनच्या माध्यमातून महान कर्तृत्वाने राष्ट्र उभारणीच्या कार्यात आपण एकमेकांचे हात हातात घेऊन एकत्र आलेलो आहोत आणि ह्या एकत्रित येण्याचा परिणाम पुढच्या दहा ते पंधरा वर्षात निश्चितच आपल्याला दिसणार आहे. तुमच्या महर्षी पातंजली क्रियायोग रत्नवहीमध्ये हे लिहून ठेवा, हे लिहून ठेवा की पुढच्या दहा ते पंधरा वर्षात आपल्या प्रत्येकाच्या भौतिक जीवनात काय परिवर्तन झालं, मानसिक जीवनात आपल्याला काय मिळालं, आध्यात्मिक जीवनात आपण काय प्राप्त केलं. साधना, सेवा आणि सत्संग हा आपल्या गुरुने दिलेला मंत्र. आणि सकाळी साधना करायची, ब्रह्मक्रियेने ऊर्जावान व्हायचं आणि ह्या ऊर्जेच्या माध्यमातून आळसाच्या छाताड्यावर लात मारून पुरुषार्थाने महान कर्तृत्व आपल्या माध्यमातून उदयास येत आहे. कोणी कर्तव्यनिष्ठ डॉक्टर बनतय, कोणी इमानदार नेतृत्व करतय, कोणी कोणी पुरुषार्थाने माऊली प्रसाद सारखं शुद्ध आणि सात्विक भोजन समाजामध्ये वितरित करून सात्विकतेचा आणि शुद्धतेचा प्रचार आणि प्रसार करतय. कुणी मदत फाउंडेशन टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून अर्थार्जन करून देशाच्या आर्थिक विकासाला रोजगार निर्मिती करून हातभार लावतंय. बघा, साधना, सेवा आणि सत्संगाने काय परिवर्तन होतं. या साधनेचा उद्देश स्थितप्रज्ञ अवस्था, मनाची स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त करून घेणं हीच आपल्या साधनेचं गंतव्य, हीच आपली मंजिल. स्थितप्रज्ञ अवस्था मनाची म्हणजे काय? म्हणजे दुःखात दुःख आलं, गाडीचा ऍक्सिडेंट झाला, विचलित होऊ नका. गाडीला चांगला व्यवसाय मिळाला, गाडीने भरपूर पैसा कमवला तर खूप हुरळून जाऊ नका. माऊली प्रसाद मध्ये अपयश आलं, खचून जाऊ नका. हॉस्पिटलमध्ये भरपूर प्राप्ती झाली, हुरळून जाऊ नका. स्थितप्रज्ञ अवस्था म्हणजे जो दुःखात विचलित होत नाही आणि आनंदात हुरळून जात नाही, दोघही स्थितीत सम स्वतःला ठेवणं याला म्हणतात स्थितप्रज्ञ. आणि जी आपण साधना करतो दररोज, या साधनेचं मुख्य उद्दिष्ट आहे की मनाची स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त करणं. नाहीतर सामान्य माणसं दुःख आलं की खचून जातात आणि सुख आलं की हुरळून जातात. माझ्यासारखा श्रीमंत कोणीच नाही, मदमस्त होतात, गर्व चढतो आणि त्या गर्वामुळे इतरांना कमी लेखतो, मग पतन निश्चित. साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून मनाची स्थितप्रज्ञ अवस्था गाठणं, ती प्राप्त करून घेणं हाच आपल्या साधनेचा मुख्य उद्देश आहे. आणि ती साधना ज्या साधना मार्गावर चालल्यानंतर आपल्याला ही मनाची स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त होते, किंवा गरम उष्णता किंवा शीत, कोणी मान दिला कोणी अपमान केला, फेवरेबल कंडिशन्स प्राप्त झाल्या किंवा अनफेवरेबल कंडिशन्स प्राप्त झाल्या, कोणी मित्राने येऊन मदत केली, कोणी एखाद्या लबाड शत्रूने येऊन आपल्याला लुबाडलं, या दोनही स्थितीत जो स्वतःला स्थितप्रज्ञ ठेवू शकतो तोच साधनेमध्ये स्थिरावला असं म्हणता येईल. आणि मनाची ही स्थितप्रज्ञ अवस्था गाठणं ही आपल्या साधनेचे मुख्य लक्ष आहे. सकाळी साधना, दिवसभर सेवा, गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर आहे या भावाने. आणि रात्री झोपायच्या आधी बारा श्वास विश्व शांती करता, बारा श्वास विश्व शांती करता. ईश्वर प्रणिधान म्हणजे काय? तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. या भावात स्वतःला, या भावात स्वतःला निद्रेच्या अधीन करून देणं. का? कारण निमित्ताचा धनी निर्मिलाचे प्राणी, माझे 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 म्हणून तोही वाया गेला. आपण म्हणतो हे घर माझं आहे, आपण म्हणतो हे शरीर माझं आहे, आपण म्हणतो हे कपडे माझे आहेत, आपण म्हणतो ही बायको माझी आहे, आपण म्हणतो हे मुलं माझी आहेत. पण मी सांगतो, जेव्हा काळ समोर येतो, जेव्हा मृत्यू समोर येतो, तेव्हा कोण कामास येतो? तुमचा पैसा अडका कामात येत नाही, तुमचं घरदार कामात येत नाही, तुमची बायको कामात येत नाही, मुलं बाळ कामात येत नाही, भाऊ सखा मित्र सगळे इथंच राहून जातात. आणि म्हणून आपला तो देव एक करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. अशी ईश्वर प्रणिधान अवस्था साधना, सेवा आणि सत्संगाने प्राप्त करून घ्यावी. रोज मी हे तुम्हाला सांगतो, रोज मी तुम्हाला हे सांगतो, ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊ नका. श्रवण, मनन, चिंतन आणि मग ईश्वर प्रणिधान. भाव बळे आकळे येरवी ना कळे. शुद्ध भाव अंतकरणात शुद्ध भाव प्रकट होणार नसेल तर ती साधना व्यर्थ आहे. आणि तुम्ही इथं हजारो वर्ष, तेवढं तर आयुष्य नाही आपल्याला, पण हजारो वर्ष जरी तुम्ही माझ्यासमोर हे ऐकत बसलात ना तरी तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन होणार नाही, जोपर्यंत या साधना सेवा सत्संगाने तुमचं अंतःकरण, तुमचा भाव ईश्वर प्रणिधान होत नाही. भाव बळे आकळे येरवी ना कळे. शुद्ध भाव भगवंताच्या चरणाशी समर्पित करणं, त्याच्याशिवाय दुसरं काहीही उद्देश असूच शकत नाही. साधनेचा एकच उद्देश आहे की तुमचं ससं घेऊ की मासं घेऊ, असं करू की तसं करू, इथं जाऊ की तिथं जाऊ, इथं जास्त भेटेल की तिकडे जास्त भेटेल, इथं आनंद जास्त आहे की तिकडे जास्त आनंद आहे. ही जी मनाची कलकल आणि ही जी मनाची अवस्था आहे ना, साधनेने तिला स्थित प्रज्ञ अवस्था प्राप्त होते, शुद्ध भाव जागृत होतो आणि हाच शुद्ध भाव भगवंताला आवडतो. श्रीकृष्ण श्रीकृष्ण दुर्योधनाकडे कौरव पांडवांच्या युद्धाच्या वेळेस शिष्टाई करण्यासाठी गेला होता. श्रीमंत राजवाड्यात राजदूत श्रीकृष्ण पांडवांचा मेसेज घेऊन आलेत आणि श्रीकृष्णाने काय सांगितलं राज्यसभेत की फक्त पाच गावं द्या पांडवांना, फक्त पाच गावं द्या, बाकी सगळं कौरवांचं. आणि या पाच गावात ते निवांतपणे शेतीवाडी काहीतरी करतील आणि आपलं पोट भरतील. मी सांगतो, माझ्या शब्दाच्या ते बाहेर नाहीत. फक्त पाच गावं दिलेत तर आपण हे युद्ध टाळू शकतो. आणि त्यावेळेस दुर्योधनाने सांगितलं की सुईच्या टोकावर जेवढी माती असते ना तेवढी माती सुद्धा मी त्यांना देणार नाही. आणि मग श्रीकृष्ण म्हटलेच की आता मग युद्ध केल्याशिवाय दुसरा तो ऑप्शनच ठेवला नाही, दुसरा पर्यायच नाही. सुईच्या टोकावर जेवढी माती लागते तेवढी माती सुद्धा मी पांडवांना देणार नाही. राजभोज होतं कुणासाठी केलेलं? श्रीकृष्णासाठी. पण श्रीकृष्णाने त्या राजभोगाचा त्याग करून अशा ठिकाणी जिथं भाव नाही, जिथं पावित्र्य नाही, अशा ठिकाणी श्रीकृष्ण कसा जेवणार? आणि श्रीकृष्णाने डिक्लेअर केलं, विदुर काका मी तुमच्या घरी जेवायला येतो, राजवाड्यात मी जेवणार नाही. विदुर काका दासी पुत्र होते. त्यांनी सांगितलं की संध्याकाळी मी तुमच्याकडे जेवायला येतो. आता विदुराची बिचाऱ्याची लगबग झाली, विदुराची बिचाऱ्याची लगबग झाली. श्रीकृष्ण जेवायला येणार, काय नियोजन करणार? आणि श्रीकृष्ण नात्याने, श्रीकृष्ण आणि विदुर याच्यात नातं काय होतं? काका पुतण्याचं. विदुर काका तुमच्याकडे जेवायला येतो, अरे राजवाडा सोडून तू माझ्या झोपडीत कशाला येतो बाबा जेवायला? पण विदुरालाही आनंद झाला, कारण विदुराला माहित होतं श्रीकृष्ण हा आत्मा नाही, परम आत्मा आहे, परम आत्मा.
तो परमेश्वर आहे, त्याचा भाव. आणि या सगळ्या गोष्टी बघून विदुराने विदुराने विदुरीला म्हणजे त्याच्या पत्नीला निरोप पाठवला की श्रीकृष्ण आपल्याकडे रात्री पाहुणा म्हणून जेवायला येतोय. काय आनंद झाला, काय आनंद झाला. त्या विदुराच्या झोपडीत जिकडे तिकडे साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. विदुराचं आंबील बनवलं, आंबील आंबील. आणि साधं जेवण काय असणार, पण शुद्ध भाव तिथं होता. जेव्हा श्रीकृष्ण विदुर काकाच्या घरी गेले तेव्हा कार्यालयीन कामासाठी विदुर काका थोडे बाहेर गेलेले होते काहीतरी आणायला. घरात एकटीच कोण होती? विदुरी, विदुर काकांची बायको. आणि श्रीकृष्ण आले, काय आनंद झाला, किती आनंद झाला. काय करू काय नको, कुठे बसू. आणि ती स्वयंपाकच करत होती तेव्हा, जेव्हा श्रीकृष्ण घरात आले तेव्हा. आणि श्रीकृष्ण आल्यानंतर श्रीकृष्ण माहिती कसे असतात, काकी भूक लागली पटकन जेवायला दे, काकी भूक लागली पटकन जेवायला दे. काकी म्हणते अरे स्वयंपाक चालू आहे, थोडं थांब ना, आणि तुझे काका पण जरा बाहेर गेलेले आहेत, जरा त्यांना येऊ दे. अगं नाही, लय भूक लागली मला. श्रीकृष्ण म्हणते लय भूक लागली, मग केळी येत बुवा, एवढा केळी खातो का? श्रीकृष्ण म्हणे आण लवकर. आता भाव इतका इतका भाव विभोर होता की ते केळी आणि ती विदुरी, तिचा शुद्ध भाव बघा, ती ती केळी सोलते आणि केळींचा जो मधला गर असतो तो फेकून देते आणि त्या केळीचे सालटे श्रीकृष्णाला देते आणि श्रीकृष्ण सालटे चाटतोय, केळीचे सालटे चाटतोय आणि श्रीकृष्ण खूप खुश होतोय, त्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे. विदुराचे आंबील बरे, बघा शुद्ध भाव. आणि ते जो गीर आहे तो गाई खातायत, त्या विदुराच्या गाई खातायत. विदुर काका जेव्हा घरात आले तर त्यांनी ते दृश्य बघितलं की श्रीकृष्ण ते केळीचे कातडे खाऊन तृप्त होत आहेत. विदुरी त्यांना भाव विभोर होऊन त्यांना कातडे खाऊ घालते आणि गाई केळीच्या मधला गीर खातायत. विदुरीच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. बघा, भाव बळे आकळे येरवी नाकळे. देव पण भानावर नाही आणि भक्त पण भानावर नाही. देव पण केळीचे कातडे खातोय आणि भक्त देवाला काय अर्पण करतोय? केळीचे कातडे. विदुराने जेव्हा हे बघितलं, अगं ए विदुरी, हे काय करतेस तू?
देव पण भानावर आले, विदुरी पण भानावर आले आणि देवाने विदुर काकांना सांगितलं, काका अहो का मला तुम्ही भाव समाधीतून भाव समाधीतून वास्तवतेत आणलं? किती सुंदर. मी काय खातोय ते महत्वाचं नाही, कुठल्या भावाने मला ते समर्पित केलं जातंय, that matters. असा विदुरीचा शुद्ध भाव तुमच्या आमच्या हृदयात प्रकट व्हावा, हा शुद्ध भाव प्रकट व्हावा, यालाच म्हणतात ईश्वर प्रणिधान. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. भाव बळे आकळे ये रवी ना कळे. असा हा श्रीकृष्ण, असा हा परमात्मा, असा हा सद्गुरू भावाचा भुकेला आहे, भावाचा भुकेला आहे. आणि असा हा शुद्ध भाव तुमच्या आमच्या अंतकरणात फक्त आणि फक्त साधना, सेवा आणि सत्संगाने निर्माण होतो. ज्या रस्त्यावर चालून ईश्वर प्रणिधान आणि स्थित प्रज्ञावस्था प्राप्त होते तोच मार्ग चैतन्याचा मार्ग. आणि या चैतन्याच्या मार्गावर आपण दररोज चालून स्वतःला स्वतःला या कर्तव्य पथावर चालताना स्वतः समृद्धी, मानसिक शांती आणि आत्मानंदात निमग्न राहून परम आनंदाच्या प्राप्तीसाठी सज्ज केलं पाहिजे. श्री गुरुदेव गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू.